नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपल्याला जी आपल्याला तुम्हाला मेथी दाखवते आहे आणि चिकन दाखवते आहे. तर आपलं हे गावठी चिकन आहे आणि चिकन मेथी करायची आहे. चिकन मेथीचा रस्सा करायचा आहे आज आपल्याला. खूप छान अशी चिकनची भाजी होणार आहे. तर आपण हे चिकन मेथी चिकन मेथी करणार आहोत आज आपण. तर पूर्ण व्हिडिओ बघा. छान असं चिकन धुवून टाकलेलं आहे आणि मेथीसुद्धा छान अशी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे ही मेथी. चिकन पण आपण दोन तीन पाण्याने असं चिकन धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा जो कांदा होता, एक कांदा होता तो तव्यावर छान असा भाजून घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, साधा कांदा घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण ए दोन छोटे छोटे साधे कांदे घेतले आहे आणि तो सुद्धा आपण चिरून ठेवलेला आहे. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात खोबरं घेतलं आहे, थोडंसं खोबरंसुद्धा आपण आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. खोबरं आणि कांदा हे मिक्सरमध्ये आपण त्याचं वाटण करून घेणार आहोत. आधी खोबरं बारीक केलं आणि त्याच्यानंतर तो कांदा जो भाजलेला होता तो आपण त्याच्यात टाकलेला आहे. तर असं वाटण करून घेतलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, कारण खूप छान अशी ही चिकनची रेसिपी येणार आहे, खूप सुंदर वेगळ्या पद्धतीने. तर इथे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे. बघा, तेलाचा वापर मी थोडा कमीच केलेला आहे तेल, कारण जे चिकन आहे त्याला तर हा त्याला तेल सुटतं. तर आपण हा कांदा जो आपल्या आपण होते दोन छोटे कांदे जे होते तर ते आपण चिरून घेतलेले आहेत आणि ते असे तोपर्यंत इकडे वाटण आपलं तयार झालं आहे. हा बघा, हा कांदा जो आहे कुकरमध्ये कुकरमध्ये कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण त्याच्यात तिथे तिथं थोडं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे ते कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट परतून घेत आहोत. तर कांदा छान असा लालसर परतलेला आहे आणि आपण इथे आपण जे खोबरं आणि कांदा जो केलेला होता, मिक्सरमधून बारीक केलेला होता, त्याचं वाटण आपण त्याच्यात टाकणार आहेत. आणि जे आहे बाकीचं, तर मी जास्त वाटण करून ठेवलेलं असतं त्याच्यामुळे मी ते बाकीचं बाजूला ठेवलेलं आहे आणि ते आहे. तर त्याच्यात कांदा थोडासा असा गुलाबीसर झाला होता आणि त्याच्यानंतर आपण हे वाटण टाकलेलं आहे. छान असं तेल सुटसतो आपण आता ते थोडंसं परतू देणार आहोत. छान असं त्याला तेल सुटेल. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते दोन ते तीन मिनटं असं तेल सुटसतो आपण ते परतू देत आहोत.
तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपली ही मेथी छान अशी स्वच्छ धुवून टाकलेली होती, थोडीशी मेथी होती तर आपण ती स्वच्छ धुतलेली होती आणि ती मिक्सरमधून तिचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर माझ्याकडे दोन दिवसाची ही मेथी होती, किंचित थोडीसे पानं पिवळे झालेले होते पण चांगली होती. तर तिचं वाटण आपण हे असं बारीक करून घेतलेलं आहे, मेथीचं वाटण बारीक केलेलं आहे छान असं. तोपर्यंत आपला इकडचा कांदा आणि आपण जे टाकलेलं होतं ते परतून राहिलो, त्याच्यामध्ये आपण प-, परतून घेत आहोत. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं, मेथीचं जे वाटण होतं भाजीचं, ते वाटण आपण त्याच्यामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपण मेथीचं जे होतं त्याला पाणी सुटलेलं आहे आणि वाटणाला थोडंसं, तर ते मेथीचे जे वाटण होतं त्याला थोडं पाणी सुटल्यामुळे आपण आता इथे थोडंसं जोपर्यंत आपल्या आपण जे परततो आहे त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. असं छान असं हे परतून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे जोपर्यंत एक ते दोन मिनटं असं परतून घेत आहोत आणि त्याच्यात किंचित पाणी असल्यामुळे आपल्याला ते परतायला थोडा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने बघा तिथे खाली छान असं तेल एक एखाद्या मिनिटानंतर असं तेल दिसायला लागलेलं आहे, त्याच्यातून तेल सोडायला लागलेलं आहे. तर त्याच्यात मी साधे घरगुती मसाले टाकणार आहे. तर त्याच्यात अगदी आपले जे मी घरी दळलेले जे मसाले असतात ते टाकणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते छान असं परतू देत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण तेल सुटसतो, त्याचं अजून तेल सुटलेलं नाही आहे. असं तेल सुटायला लागलं की अशा पद्धतीने बघा छान असं हे आता तेल सुटायला लागलेलं आहे त्याला आणि त्याच्यात आपल्याला आता मसाले घालायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपलं हे एक दोन मिनटं असं परतत आहोत आपण. त्याच्यानंतर आम-, माझे घरी दळलेले मसाले असतात, आपण हा लाल मसाला टाकणार आहोत तिखटसाठी, हा काश्मीरी घरी दळलेला मसाला आणि हा काळा मसालासुद्धा आमचा घरी दळलेला असतो, आम्ही घरी तयार करतो. त्याच्यात मिरची पावडरसुद्धा असते. तर हळद मला काही खूप तिखट करायचं नव्हतं आणि त्याच्यामुळे मी मसाले थोडे कमीच घातले. गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे क-, काळा मसाला म्हणतात आमच्याकडे त्याला, आणि हा लाल मसाला. अशा पद्धतीने आपण इथे लाल मसाला व काळा मसाला अशाच पद्धतीने आपण इथे दोनच मसाले टाकलेले आहेत आणि हळद पावडर टाकलेली आहे, थोडी हळद टाकलेली आहे आणि ते मसालेसुद्धा आपण त्याचा जो कच्चापणा आहे तो काढून घेणार आहोत. ते सुद्धा असे पाच एक मिनटं आपण असे परतू देणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा छान असं परत आहे आपण इथे. थोड्या वेळ आपल्याला परतायचंच आहे, कारण जोपर्यंत आपले ते मसाले पण तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता त्या मसाल्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे, चिकन असं स्वच्छ धुतलेलं आहे आणि आता आपण त्या ठिकाणी चिकन टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण चिकन टाकून आणि त्यात चिकन टाकून आणि थोड्या वेळ परतू देणार आहोत. आणि मग आपण त्याच्यात थोडंसं त्याचं पाणी आटलं, चिकनमध्ये सुद्धा पाणी सुटत असतं आणि ते थोडंसं असं परतू देणार आहोत छान असं. आणि मग आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आधी आता इथे मीठ टाकून घेत आहोत आपण, त्याला सगळं याला मीठ लागलं पाहिजे तर आपण इथे मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण इथे त्याचं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळ असं परतू देणार आहोत मंद आचेवर, मंद गॅस केलेला होता मी. आणि बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण मसाला त्या चिकनला लावून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान असं तयार झालेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपलं त्याच्यातलं पाणी थोडंसं आटून गेलेलं आहे, म्हणजे कोरडं झालेलं आहे. आणि मग आता आपल्याला ते थोडंसं हे झालं की आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. हे बघा वाफ निघायला लागलेली आहे, तर वाफ निघत आहे आणि आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. बघा मिक्सरच्या भांड्यात जे आपण मेथी पा मेथी दळलेली होती त्याच्यातच आपण थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते टाकून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे त्याचंच पाणी, त्या मेथीच्या भांड्यातलंच पाणी आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि मी अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे. चिकन आपलं हे अर्धा किलो चिकन होतं. मी तुम्हाला सांगायचं विसरून गेलेली होती की हे अर्धा किलो चिकन पाच ते सहा माणसांसाठी हे अर्धा किलो चिकन होतं आणि अशा पद्धतीने आपण त्याच्यात थोडंसं दोन ग्लास पाणी टाकून आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण आता त्याच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपली मेथी चिकन चिकन खूप सुंदर झालेला आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा अगदी सुंदर लागणार आहे, अगदी टेस्टी झा होत आहे. हे बघा, अशा पद्धतीने तिला असं छान असं तेल सुटतं आणि घट्टसरपणा येतो आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागते. तर बघा, अशा पद्धतीने आपण त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही बघा डिशमध्ये आपण ताट तयार केलेलं आहे आणि त्याच्यात आपण ही चिकन मेथी छान अशी रेसिपी तयार झालेली आहे.